नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ऐना रोडवर भीषण अपघात, इको कार पलटी, एका तरुणीचा मृत्यू, 8 महिला जखमी. दिनांक 21 जुलै 2025 शनिवार रोजी डहाणू तालुक्यातील सारणी ऐना रोडवर आंबिवली परिसरात इको कारचा मोठा अपघात झाला असून या अपघातात एका तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर 8 महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. प्राथमिक माहितीनुसार चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने इको कार पलटी झाली. अपघात इतका भीषण होता की कारमधील अनेक प्रवासी गंभीररित्या जखमी झाले. अपघातग्रस्तांवर तातडीने कासा उपजिल्हा रुग्णालय व धुंदलवाडी येथील वेदांत मेडिकल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे आंबिवली व परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. स्थानिक नागरिकांनी अशा अपघात टाळण्यासाठी रस्त्यांच्या सुरक्षिततेबाबत उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस प्रशासनाकडून सुरू आहे. आय न्यूजसाठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेराची रिपोर्ट.